ह्या नगर परिषदच्या शिओला, मुख्य अधिकाऱ्याला, इंजिनियरला लाज वाटत नाही. मुद्दाम जाणून बुजून मोहोळकरांना त्रास देण्याचं काम.
आणि नगर परिषद मनमानाचा कारभार आहे. वर्षाची वर्षाची ग्राम पाणीपट्टी घेते ती आणि 6 महिने पाणी देते ती. वाटून खाते सगळे. वर्षाचे 6 महिने काय पाणी देते ती आणि
मोहोळ नगर परिषदचा मनमानी कारभार, मोहोळकरांना हा खड्ड्यामुळे नाहक त्रास होत आहे. याबद्दल आपणाला मी पुढं खड्डे दाखवतो आता, चला पुढं. बघा, हे मोहोळकरांना कसा त्रास आहे याचा. हे मेन रोडला पडलेले खड्डे, यातनं गाड्या सुद्धा नीट जात नाही, त्या माणसाला चालत जाता येत नाही. काय ते बोलतोय बघा, हे खड्डा, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे. आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही सर्व शिवसैनिक आज मोहोळ नगर परिषदला एक निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन मध्ये असं आहे की मोहोळमध्ये पडलेले खड्डे तात्काळ आपण बुजवण्यात यावे. आम्ही शिवला मोहोळच्या नगरपालिकेला वारंवार निवेदन दिलेले आहेत. आमच्या महिलांनी आंदोलने केलेले आहेत. रस्त्यावर उतरून वेळोवेळी आम्ही आंदोलनाची भूमिका घेतोय, पण ह्या प्रशासनाला आजपर्यंत या मोहोळकरांच्या प्रश्नाकडे ध्यान देण्यासाठी यांचं जाग येत नाही. तर मी या मोहोळच्या मुख्य अधिकाऱ्यांना एवढं सांगू इच्छितोय की आपण तात्काळ उद्यापर्यंत जर हे खड्डे बुजवले नाहीत तर परवा दिवशी याच खड्ड्यात बसून मी तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्व जबाबदारी ही आपली प्रशासनाची राहील. परवा दिवशी इथं आमचे एक वयोवृद्ध एक माणूस पडला, ही चेंबर फुटलेला आहे. तर ही खड्डे बुजवण्याची प्रशासनाची पद्धत आहे ती अतिशय चुकीची आहे. हे असे खड्डे पडलेले, या खड्ड्यामध्ये एकतर त्यांनी मुरून टाकते ती, दुसरी गोष्ट ह्यात कॉन्क्रीट आणून टाकते ती. फोन केल्यानंतर त्यांच्याकडनं असं उत्तर येतं की पाऊस चालू आहे. परवा दिवशी नॅशनल हायवेचे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. नॅशनल हायवेला पाऊस नाही का? नॅशनल हायवेवाले खड्डे कसे बुजवले? म्हणजे आपल्याला जाणून बुजून फक्त मोहोळकरांना त्रास देण्याचं काम हे प्रशासन करत आहे. जर आपण त्वरित खड्डे नाही बुजवले आणि माझ्या मोहोळच्या नागरिकांना इथून पुढं जर खड्ड्यात या काय कुठली हानी झाली, हात मोडला, पाय मोडला, ह्याची सर्वस्वी जबाबदारी या शिवोजी राहील आणि या शिवोवर गुन्हा दाखल करण्यात येईल. मी आपल्या माध्यमातून अजून एकदा यांना मी विनंती करतोय, आपण तात्काळ उद्याच्या उद्याला खड्डे नाही बुजवले तर या नगर परिषदवर येऊन तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल, हे जे आपण नोंद घ्यावी. आता ही बघा, मेन रोडला शिवाजी महाराज चौकापासून ते का बाजारापर्यंत पडलेले खड्डे आपण दाखवा आणि या खड्ड्या जर आपण लवकरात लवकर नाही बुजवले तर परवा दिवशी ह्याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात येईल आणि ह्याची जबाबदारी पूर्ण प्रशासनाची राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाडबुक्याच्या दवाखान्यापासून चार भाई मंदिर पर्यंत आणि इकडनं ते बोर्ड लावलेला आहे की आपला दत्तनगर काहीतरी इकडं त्या ह्याच्याकडं मोठा बोर्ड लावलेला आहे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, बोला.
तर तिथून रस्ता इतका एक पाय काढायचा, एक पाय ठेवायचा.
पडले म्हणाव, मी पडले म्हणाव दवाखान्यात मला ऍडमिट केलं.
मग त्या ह्याला धरून नेलं होतं मी तिथल्या ह्याला ते
हा हा.
ही व्यथा खऱ्या अर्थानं या मोहोळमधल्या ज्येष्ठ एक नागरिक आहेत.
मराठी शाळेत प्रत्यक्षात तुम्ही जावा तिथे.
या आजीची व्यथा सर्वसामान्य मोहोळकरांची व्यथा आहे.
आता कसं चालायचं तसं तुम्ही चालू
परवा गेल्या आठवड्यात एक महिला खड्ड्यात पडल्यानंतर आमचे नेते रमेश बारसकर यांनी त्यांना तात्काळ दवाखान्यात नेलं. असेच कितीतर वयोवृद्ध, कितीतर माणसं या खड्ड्यात पडत आहेत, तरी या शिवोला आणि बागल साहेब म्हणून जे आहेत त्यांना जरा सुद्धा मोहोळच्या जनतेचा प्रश्न गांभीर्याने घेत नाहीत. ह्यांना मोहोळच्या जनतेची नाहक त्रास देण्याचं काम हे शिवसाहेब बागल साहेब करत आहेत. ठेकेदाराची संगनमत करून यांनी ठेकेदाराचं ऐकत आहेत. आताच आमच्या आजीबाईने आपल्याला चालू असताना आजीबाईने येऊन इथं जी व्यथा आहे त्यांच्या मांडल्या. खऱ्या अर्थानं आपल्याला थोडी तर लाज लज्जा वाटायला पाहिजे. जर अशा ज्येष्ठ नागरिक येऊन स्वतः जरी सांगत असल्या तर आपल्याला जर ऐकायला येत नसेल तर खरं ही मोहोळचं दुर्दैव आहे. अशा प्रशासनाला लवकरात लवकर पाय उतार होण्याची गरज आहे.
प्रत्यक्षात ते चालते, एक पाय ठेवायचा, धरून अक्षरशः चाला.
आता अजून सुद्धा आजीबाईचा संताप व्यक्त करत आहेत. म्हणून मी शिव आणि बागल साहेबाला एक विनंती करतोय, आपण तत्काळ तत्काळ याची नोंद घ्यावी आणि मोहोळकरांचा त्रास कमी करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
3 महिने झाले, 3 महिने झाले याच्यात.
इकडे भैया, इकडे ना.
हा, बरं आहे ना तुम्ही? हा हा.
चला.
3 महिने.
गोरगरिबांनी कसं बसावं जरा कुठनं टाका तर की जरा मोरम टाका.
बोला बोला, तुम्ही बोला.
ह्या व्यथा खऱ्या मोहोळच्या जनतेच्या ह्या व्यथा आहेत, या त्या मोहोळ नगर परिषदच्या प्रशासनाला कधी कळणार आहेत?
गाणीचं साम्राज्य रोगराई प्रसन्न.
बोला बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला, काय अडचण आहे तुम्हाला?
सांगा.
आवा इथली घाण सगळी काढायची, करायची, वास येते.
वास येते आत.
तुमच्यासारखे बाकी घेते का?
तुम्हाला बसाय उठायला काय मागण्या येते का? जागा बिगा काय पाहिजे का नगर परिषद कडून?
आता मग मला एवढं करत नाही बाया.
बर, आता इथं असं बसताय तुम्ही, म्हणजे बसण्याची सोय तुम्हाला होण्यासाठी त्यांच्याकडे मागणी करणार आहात का तुम्ही?
करू घे सगळ्या बाया मिळून. हा, सगळ्या बाया मिळून करू. अहो काय हे म्हातारी तुमच्यासारखे माळवचे पाहिजे आमचं.
वारंवार खड्डे आहेत काय, आणि जी कामं घेतलेली ती फक्त ठराविक लोकांना मिळतेली आणि ठराविक लोकांना मिळतेली आणि टक्केवारी ठरलेली आहे, टक्केवारी ठरलेली आहे.
खड्डा दाखवा, खड्डा.
हा, आणि डांबरीकरण मध्ये मुरमामध्ये कॉन्क्रीट ही कुठले काढले? कधी कॉन्क्रीट करते ती, कधी मुरम करते ती, ही कुठली पद्धत आहे? कॉन्क्रीटला कॉन्क्रीटच पाहिजे, डांबरीकरणला डांबरीकरणच पाहिजे.
मामा, तुमचं वय किती आहे आता? खरं तरी
माझं वय सध्या 79 सध्या.
79 वर्षा, म्हणजे तुमच्या 79च्या वर्षात मोहोळमध्ये काय बदल झाला तुम्हाला वाटतंय का?
हा, काय सुद्धा नाही. सर्वसामान्य लोकांसाठी इथं नगर परिषद असून मुतारी नाही, पाणी प्यायला नाही जिल्हा परिषदेच्या दवाखान्यात, आणि फिल्टरचं पाणी तर सोडा, पण पाणी प्यायला नाही. आणि आतापर्यंत फिल्टरचे टाक्या आल्या किती गेल्या त्यांची त्यांनाच माहित आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहित आहे का, सर्वसामान्यासाठी मुतारी नाही, नगर परिषद आहे.
या रस्त्याला काय सुविधा व्हाव्या अशी आपल्याला वाटते?
चांगली सुविधा आहे. डांबरीकरणच्या ऐवजी मोठं खरीकरण, मोठं
लोकांना बसण्यासाठी चेअर वगैरे असे काय लावलेत का नगर परिषद कडून?
काय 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 नाही, काय
झाडं बिडं काय लावलेत का? वृक्षारोपण केलेत?
सगळं काय नाही, सगळं वाटून खाल्ले. झाडं कुठे तिकडे काय गाठणे रस्त्याला, तिकडे तिकडे रस्ते असते, गाठणे रस्त्याला कसं झाडं असते ती. हा हा, ना ग्रामपंचायत लय वेगळी आणि नगर परिषद मनमानाचा कारभार आहे.
पहिली ग्रामपंचायत बरं होती का आता नगर परिषद बरी होती?
वर्षाची ग्राम पाणीपट्टी घेते ती आणि 6 महिने पाणी देते ती, वाटून खाते सगळे. वर्षाचे 6 महिने काय पाणी देते ती आणि वर्षाची पाणीपट्टी घेते ती.
म्हणजे नगर परिषदनं आवाढव्य कर आकारलेला आहे, पण नागरिकांना त्या कराच्या सवलतीत काय सुद्धा सुविधा दिलेल्या नाही त्या.
हा, काय सुविधा नाही, काय सुद्धा असं काय नाही, नाही नाही, हा.
आणि महाराष्ट्रात जेवढे आंदोलन या मोहोळ नगर परिषदवर झालेली नाहीत तेवढे कुठल्याच नगर परिषदवर एवढे आंदोलन मोर्चा निघलेले नाहीत.
नाही नाही.
तरी त्या नगर परिषदच्या सीओला, मुख्य अधिकाऱ्याला, इंजिनियरला लाज वाटत नाही. मुद्दाम जाणून बुजून मोहोळकरांना त्रास देण्याचं काम काय?
आपण हे अपंग माणूस आलेत, आपण ह्यांना विचारून घेऊ, अपंग आहे ते.
हा हा.
खर तरी मोहोळ नगर परिषदच्या या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना त्रास होतोय का मोहोळकरांना?
हा, होतोय ना.
एक ना.
मोहोळ नगर परिषदचे सीओ आहेत ना मुख्याधिकारी, त्यांना मी स्वतः फोन केलेला, त्यांनी काय फोन उचलला नाही. मग माझ्या दृष्टिकोनानं जशी कामं व्हायची मोहोळला, आता एवढे लोक बोलतील म्हणजे काय, हे मोहोळचे नागरिक आहेत, हे एवढे मोठे खड्डे आहेत, पाणी भरलं असते पावसात. मग साहेबांना स्वतः फोन केला, पण माझा फोन उचलला नाही त्यांनी. मी सांगू इच्छितो, दिव्यांगाचा निधी सुद्धा वाटलेला नाही चालू वर्षाचा, त्याच्यामुळे ते लक्ष घालावं, अन्यथा जे काय बी असेल ते आम्ही आमचे उपोषण मार्गे करू.
किती दिवस तुम्ही उपोषण करणार, किती दिवस भांडणार?
जोपर्यंत आमचे निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार. मी मनोज धोत्रे आहे, मनोज जरांगे यांचे केले ते मनोज धोत्रे बी करणार, लक्षात ठेवा.
आता मला सांगा, मोहोळमध्ये काय बदल झाला असं तुम्हाला वाटतंय?
काय नाही, काय नाही, गेले 30-35 वर्ष झाला हा असं मोहोळ आहे.
बर, म्हणजे
खड्डे बुजवते ती 8 दिवसात हा असा खड्डा होतो. ते नगर परिषदनं सिस्टीम केली, 8 दिवसात खड्डे आहे.
डांबरी रोडवर सिमेंट आणि मुरुम टाकून कुठं खड्डा आजपर्यंत बुजलेली बघितली ती का? जगात तर असं आहे का?
त्या धुरळ्याचा एवढा त्रास होतो ना दुकानदाराला.
मग काय मागणी आहे तुमची नगर परिषदकडे?
काय हायच खड्डे राहू द्या, बुजवू नका, धुरळा करू नका, एवढीच मागणी आहे.
बर, म्हणजे खड्डे हाय अशी राहू दे, अपघात वगैरे झाला तर ते जबाबदारी कोण घेणार?
हाय राहू दे का? का आता नगर परिषद शिवाय कोण घेणार आहे?
बर, मग काय तुमची मागणी काय? अधिकाऱ्याला ह्याच्या अगोदर तुम्ही कळवलं होतं का?
अधिकाऱ्याला अनेकदा कळवलंय की खड्डा बुजवते ती, 8 दिवसात परत हाय असा खड्डा, बिलं काढायची, अधिकाऱ्याचं ओके, खड्ड्याचं ओके. ठेकेदारी मस्त आहेत, अधिकारी व्यस्त आहेत आणि बागल साहेब फोनच उचलत नाहीत, दखल घेत नाहीत.
हा, मग आता काय, मग बागल फोन उचलत नाही म्हणल्यावर आता तुमची व्यथा कोण ऐकणार?
पांडुरंग ऐकणार आमची आता.